नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. मग ती पोलीस भरती परीक्षा असेल, वनरक्षक असेल, तलाठी भरती असेल, आरोग्य सेवक असेल, अर्थातच ती टाउनशिप असू द्या, PWD असेल, WRD असेल, TET असेल अथवा टेट असेल, कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, अगदी शिपाई पदापासून उपजिल्हा अधिकारी पदापर्यंत प्रत्येक परीक्षेला मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. आणि त्यातीलच आज आपण एक महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. अर्थातच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अवघड असणारा, परंतु शिकवल्यानंतर सहजपणे सर्वच संकल्पना सहजरित्या तुम्हाला त्या समजणार आहेत, असा जो काही घटक वगैरे आहे त्या घटकाच्या संदर्भात विचार करत असताना तो आहे मराठी भाषेतील वृत्तरचना. काय घटकाचे नाव आहे रे? तर तो जो घटक वगैरे आहे तो घटक आहे मराठी भाषेतील वृत्तरचना. वृत्तरचना. मग या वृत्तरचनेच्या संदर्भात या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. काय आहे घटक, कोणता आहे वाचा, काय घटक आहे रे? मराठी भाषेतील वृत्तरचना. आता या वृत्तरचनेच्या संदर्भात परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात? परीक्षेला तुम्हाला एखादा शब्द दिला जातो. उदाहरण शब्द दिला तुम्हाला ज्ञानेश्वर. काय शब्द दिला रे? ज्ञानेश्वर शब्द दिला. आणि ज्ञानेश्वर शब्द दिल्यानंतर तुम्हाला विचारलं ज्ञानेश्वर या शब्दाचा गण ओळखा. काय ओळखा रे? गण ओळखा. आता गण ओळखा म्हटल्यानंतर खाली तुम्हाला चार पर्याय दिले जातील. चार पर्यायामध्ये पहिला पर्याय दिला जाईल की ज्ञानेश्वर या शब्दाचा गण कोणता आहे. आणि मग इथं तुम्हाला म्हटलंय की यगण आहे, बी पर्याय दिला मगन आहे, सी पर्याय दिला रगण आहे, डी पर्याय दिला नगन आहे. आता योग्य उत्तराची तुम्हाला निवड करायची आहे. चलो कौन बनेगा करोडपती. काय वाटतं तुम्हाला, काय असावं, काय असावं सांगा अंदाजे. ज्ञानेश्वर या शब्दाचा गण काय असेल, तुम्हाला काय वाटतं अंदाजे सांगा. मग मित्रांनो याच्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय पाहिजे माहित पाहिजे रे? तुम्हाला माहित पाहिजे गण म्हणजे काय, बरोबर.
त्याच्यानंतर तुम्हाला हे माहित पाहिजे, यगण कशाला म्हणायचं, मगन काय असतं, रगण काय असतो, नगन असतो, य यमाचा, म मानावा, र राधिका, न नमन, हे गण हे सगळं शिकण्यासाठी म्हणजे मुद्दामून मी तुम्हाला प्रश्न विचारला की अशा प्रकारचे प्रश्न असतात, त्या प्रश्नामध्ये या संकल्पना तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी याचं जे काय उत्तर आहे तर अचूक योग्य उत्तर आहे मगन आहे, ही बाकीची उत्तरं चुकीची आहे. आता म म्हणजे काय रे? म याचा अर्थ होतो, म म्हणजे म याचा अर्थ मानावा. मानावा, मानावा म्हणजे काय आहे रे? सर्व गुरु आहे, प्रत्येकाला काना आहे. मग इथं जर पाहिलं तर तीनच अक्षरांचा गट पडतो, गुरु गुरु गुरु. तिन्ही अक्षर कशी आहेत? गुरु आहे, काना आहे, मात्रा आहे, हे जोड अक्षर आहे आणि म्हणून याचा गण काय आहे? मगन आहे. हा पहिला प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न काय विचारला जातो पहा. दुसरा प्रश्न समजा तुम्हाला असं विचारलं काय की या ठिकाणी गणेश शब्द आहे, गणेश, आणि गणेश शब्द दिल्यानंतर तुम्हाला विचारला प्रश्न तयार सांगितला की गणेश हा जो काही शब्द आहे या शब्दातील एकूण मात्रा संख्या किती, एकूण मात्रा किती, मात्रांची संख्या किती, मात्रा किती, अशा प्रकारचा प्रश्न विचारला. आणि हा प्रश्न विचारल्यानंतर खाली तुम्हाला पर्याय दिले जातील, याच्यामध्ये किती मात्रा आहे. मग ए पर्याय दिला की 3 मात्रा आहे, बी पर्याय दिला 4 मात्रा आहे, सी पर्याय दिला 5 मात्रा आहे आणि डी पर्याय दिला 6 मात्रा आहे. चलो कौन बनेगा करोडपती. काय वाटतं अंदाजे तुम्हाला? इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे गणेश. आता गणेश म्हटल्यानंतर लघु असेल तर 1 मात्रा आणि गुरु असेल तर 2 मात्रे. मग आता लघु गुरु इथं पहा, लघु गुरु आणि लघु, 1 2 1. मग आता 2 आणि 2 किती झाले रे? 2 आणि 1 3 आणि 1 4. म्हणजे या उत्तराचा जर विचार वगैरे केला तर इथं 4 उत्तर बरोबर आहे. ही बाकीची उत्तरं कशी आहेत? चूक आहेत. थोडक्यात मला सांगायचं असं की या घटकावर यासारखे एक ना अनेक प्रश्न विचारले जातात. या प्रश्नांची उत्तरं येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? वृत्तरचना अभ्यासणं शिकणं अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे. मग चला तर आपण पाहतोय मराठी भाषेतील वृत्तरचना. काय पाहतोय रे आपण? मराठी भाषेतील वृत्तरचना. वृत्तरचना. आता ही वृत्तरचना तुम्हाला लक्षात घेण्यासाठी तुम्हाला 13 संकल्पना माहित असणं गरजेचं आहे. किती संकल्पना माहित पाहिजे रे? 13. आता 13 संकल्पना माहित पाहिजे. जसं एखाद्या इमारतीचं बांधकाम करायचंय, वाळू लागते, सिमेंट लागतं, विटा लागतात, पाणी लागतं, कारागीर पण लागतो. यापैकी एकही वस्तू किंवा एकही गोष्ट नसली तर बांधकाम होणार नाही. पाणी तर आवश्यक आहे, वाळू पण आवश्यक आहे, सिमेंट पण आवश्यक आहे, कारागीर पण पाहिजे, बरोबर, विटा पण पाहिजे. तरच या मूलभूत संकल्पना जर असतील, मूलभूत गोष्टी असेल तरच बांधकाम पक्क होणार आहे, अन्यथा ते होणार नाही. तशा पद्धतीनं वृत्तरचना समजून घेण्यासाठी 13 संकल्पना अतिशय महत्वाच्या आहेत. मग या 13 संकल्पनामध्ये तुम्हाला कोणकोणत्या संकल्पना आहेत तर त्या तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. मग त्याच्यामध्ये पहिली जी काही संकल्पना आहे त्या पहिल्या संकल्पनेला तुम्हाला म्हटलं जातं गद्य. काय आहे रे ती? गद्य. दुसरी जी संकल्पना आहे त्या दुसऱ्या संकल्पनेला म्हटलं जातं पद्य. तिसरी जी संकल्पना आहे त्याला म्हटलं जातं तिसऱ्याला लघु. चौथी जी संकल्पना आहे त्याला म्हटलं जातं गुरु. पाचवी जी संकल्पना आहे त्या पाचव्या संकल्पनेला म्हटलं जातं यती. सहावी जी संकल्पना आहे त्याला म्हटलं जातं यती भंग. काय आहे रे ती? यतिभंग. नंतर सातवी जी संकल्पना आहे तिला म्हटलं जातं गण. आठवी जी संकल्पना आहे त्याला म्हटलं जातं वृत्त. नववी जी संकल्पना आहे त्याला म्हटलं जातं अक्षर गणवृत्त, गणवृत्त. नंतर 10 त्याला काय म्हणायचं? मात्रा. मात्रा नंतर 11वी संकल्पना आहे मात्रा वृत्त, मात्रा वृत्त. 12वी जी संकल्पना आहे त्याला म्हटलं जातं पद्म. 13वी जी संकल्पना वगैरे आहे त्याला म्हटलं जातं भृंग. मग या ठिकाणी मी तुम्हाला हा जो काही प्रपंच आहे या सगळ्याच गोष्टी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगणार आहे. गद्य, पद्य, लघु, गुरु, यती, यतिभंग, गण, वृत्त, अक्षरगणवृत्त, मात्रा, मात्रावृत्त, पद्म आणि भृंग या सर्वच गोष्टी या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. ज्याला 13 संकल्पना समजल्या, भगवान तेरा भला करेगा. भगवान तेरा काय करेगा? भला करेगा. ठीक आहे, चला तर पाहूया आपण काय घडतंय ते. आता एक एक संकल्पना लक्षात घेत असताना समजा मी रस्त्याने चाललोय, मला दिसले 2-4 वारकरी आहे, त्यांच्या हातामध्ये आहे टाळ, मृदंग, पताका वगैरे ते आहेत, ते चालले ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. मी लगेच तुम्हाला म्हणतो पंढरीला दिंडी चालली पहा. काय म्हटलं रे मी तुम्हाला? काय म्हटलं? पंढरीला, पंढरीला, पंढरीला दिंडी चालली पहा, दिंडी चालली, चालली पहा, पंढरीला दिंडी चालली पहा. आता हे जे काय माझं स्वाभाविक बोलणं आहे, या स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हणतात. मग नीट लक्षात घ्या, पहिली संकल्पना कोणती आहे? गद्य. गद्य म्हणजे काय? तर आपल्या स्वाभाविक बोलण्याला, आपल्या स्वाभाविक बोलण्याला गद्य म्हणतात. गद्य म्हणतात. ठेवा लक्षात, आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणायचं रे? गद्य म्हणतात. तुमचं आमचं जे काही स्वाभाविक बोलणं आहे त्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणायचं? गद्य. ओके. त्यानंतर पुढे गद्यातील विशिष्ट प्रकारची लयबद्ध शब्दरचना म्हणजे पद्य. आता दुसरी जी संकल्पना आहे तिला काय म्हणायचं? पद्य. आता पद्य म्हणजे काय? तर गद्यातील विशिष्ट प्रकारची लयबद्ध शब्दरचना, विशिष्ट प्रकारची लयबद्ध जी शब्दरचना आहे, जी शब्दरचना तिलाच मराठी व्याकरणामध्ये काय म्हटलं जातं रे? पद्य म्हटलं जातं. शब्द रचना तिलाच, त्या रचनेला पद्य म्हणतात. त्या रचनेला काय म्हणायचं रे? पद्य म्हणतात. पद्य म्हणतात. गद्यातील विशिष्ट प्रकारची जी लयबद्ध शब्द रचना आहे तिला पद्य म्हणतात. आता कसं? तर इथं पहा, इथं मी पहिल्यांदा इथं एक आकडा टाकला, पहा, दुसरा, दोन, हे तीन आणि हे चार. मग काय तयार झालं रे? पहा दिंडी चालली पंढरीला, घोष होता ज्ञानबा तुकाराम. आता तेच उदाहरण पहा बरं का, उदाहरण पहा, दिंडी चालली पंढरीला, पहा दिंडी चालली पंढरीला, घोष होता ज्ञानबा तुकाराम, राऊळाची ही वाट तुकाराम. मी जर म्हटलं ना, माणसाच्या जीवनामध्ये सुखापेक्षा दुःखच अधिक आहे, गद्य झालं. एक धागा सुखाचा 100 धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र मानवा तुझे आयुष्याचे. काय झालं रे हे? पद्य झालं. मी जर म्हटलं की तिची चाल मोहक आहे, गद्य झालं. त्याला जर पद्यामध्ये रूपांतर केलं तर हिची चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली.
जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. गद्याचं रूपांतर लगेच पद्यामध्ये होतं. किती सोपं आहे मग. तुमच्या आमच्या स्वाभाविक बोलण्याला गद्य असे म्हणतात. गद्यातील विशिष्ट प्रकारची जी लयबद्ध शब्दरचना असते तिला काय म्हणायचं रे? पद्य. चला आता ह्या दोन संकल्पना लक्षात आल्यानंतर पुढची संकल्पना आपण अभ्यासणार आहोत. तर पुढची जी संकल्पना वगैरे आहे त्याचा जर विचार वगैरे केला तर ती आहे लघु आणि गुरुच्या संदर्भात. काय आहे रे? लघु आणि गुरुच्या संदर्भात ती संकल्पना आहे. एक काय आहे ही, इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं हे काय आहे? लघु आणि गुरु. आता लघु आणि गुरु म्हटल्यानंतर ही संकल्पना कितवी आहे रे? तिसरी संकल्पना आहे. तिसऱ्या संकल्पनेचं नाव आहे, त्याला म्हटलं जातं लघु. आणि चौथी जी संकल्पना आहे त्या चौथ्या संकल्पनेला म्हटलं जातं गुरु. लघु आणि गुरु. इथं तुम्हाला समजून घ्यायचंय लघु म्हणजे काय आणि गुरु म्हणजे काय. मग लघु म्हणजे काय, तर शब्दातील ज्या अक्षरांचा उच्चार, ज्या अक्षरांचा, शब्दातील ज्या अक्षरांचा उच्चार ऱ्हस्व होतो, ऱ्हस्व होतो. ऱ्हस्व होतो म्हणजे कसा होतो रे? ऱ्हस्व होतो म्हणजे कसा होतो? अखूड, अखूड, अखूड होतो. त्याला काय म्हणायचं रे? त्याला म्हणायचं ऱ्हस्व, लघु. आणि लघुची खूण या ठिकाणी तुमच्या लक्षात घ्यायला पाहिजे, ती काय आहे रे? ती आहे असा अर्धा चंद्र. कोणती आहे ती? असा अर्धा चंद्र. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर शब्दातील ज्या अक्षरांचा उच्चार, शब्दातील ज्या अक्षरांचा उच्चार, ज्या अक्षरांचा उच्चार कसा होतो रे? दीर्घ होतो, दीर्घ, दीर्घ होतो. दीर्घ होतो याचा अर्थ कसा होतो तो? लांबट. कसा होतो रे तो? लांबट होतो. कसा होतो? लांबट. आणि मग लांबट उच्चार होत असेल तर त्याला काय म्हणायचं? गुरु. मग हे कसं? तर या उत्तराचा जर विचार वगैरे केला तर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय. पहा, इथं अ ऱ्हस्व आहे, हा आ दीर्घ आहे, ई ऱ्हस्व आहे, हा ई दीर्घ आहे, उ ऱ्हस्व आहे, हा उ दीर्घ आहे, ऋ ऱ्हस्व आहे, लु ऱ्हस्व आहे, ॲ ऱ्हस्व आहे, अ दीर्घ आहे. हे काय झाले रे? स्वर झाले, स्वर. आता स्वरादीमध्ये तुम्हाला माहिती आहे अम आहा, अम आणि आहा हे काय झाले? स्वर झाले, बरोबर, आणि स्वरादी झाले. त्याच्यानंतर आता व्यंजनांचा विचार करतोय. मग व्यंजनांचा विचार करत असताना क का, की की, कु कू, के कै, को कौ, कम, कहा. आता 14 खडीमध्ये ज्या अक्षरांचा उच्चार ऱ्हस्व होतो त्याला लघु म्हटलं जातं, ज्यांचा उच्चार दीर्घ होतो त्याला गुरु म्हटलं जातं. समजून घ्या, पाहून घ्या. मूळ अक्षर असेल तर लघु, आणि इथं याची जी काही खूण वगैरे आहे गुरुची खूण, तर गुरुची खूण आहे वजाबाकीचं चिन्ह. कोणतं चिन्ह आहे रे हे? वजाबाकीचे चिन्ह, त्याला म्हणायचं गुरु. ठेवा लक्षात. मग आता इथं उदाहरणच पाहूया ना. उदाहरणांच्या संदर्भात जर विचार केला तर मी या ठिकाणी शब्द घेतला. शब्द काय आहे रे? मी जर म्हटलं काय की कमला, कमला. आता लघु गुरुचा विचार करत असताना मूळ अक्षर आहे लघु, लघु याला काना आहे म्हणून गुरु. गणेश, ए गणेश, गणेश म्हटल्यानंतर इथं लघु, गुरु आणि लघु. ओके, म्हणजे इथं परफेक्ट लक्षात घेतलं तुम्ही. आता इथंच एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, लघु असेल ना तर एक मात्रा असतो आणि गुरु असेल तर दोन मात्रे असतात. आता पहा बरं का, टीप लक्षात घ्या. मात्रा म्हणजे काय, तर एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी जो कालावधी लागतो त्या कालावधीला मात्रा म्हणतात. एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी जो कालावधी लागतो त्या कालावधीला मात्रा म्हणतात. मग इथं लघु जर असेल तर लघुला तुम्ही किती मात्रा द्यायच्या आहेत रे? लघु असेल लघु, तर लघु जर असेल ना तर सरळ तुम्ही एक मात्रा द्यायची, एक मात्रा. आणि हा जर गुरु असेल तर गुरुसाठी तुम्हाला किती मात्रा द्यायच्या असतात? दोन मात्रा द्यायच्या असतात. किती मात्रा? दोन मात्रा. जसं मी जर या ठिकाणी अजून एखादं उदाहरण घेतलं, उदाहरण मी म्हटलं कमला, कमला हा लघु लघु आणि हा गुरु आहे. एक मात्रा एक मात्रा आणि हे दोन मात्रा. कमला किती मात्रांची झाली रे? 4. त्याच्यानंतर राधा, ही राधा किती मात्रांची? गुरु गुरु दोन दोन, बरोबर किती झाले? 4. मग लक्षात ठेवा, लघु असेल तर एक मात्रा, गुरु असेल तर दोन मात्रा. म्हणजे ही ही संकल्पना तुमच्या लक्षात आली. मात्रा म्हणजे काय? एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी लागणारा कालावधी, त्याला काय म्हणायचं? मात्रा. मग आता काय लक्षात आलं रे तुमच्या? गद्य लक्षात आलं तुमचं, आमचं स्वाभाविक बोलणं. त्यानंतर पद्य लक्षात आलं, विशिष्ट प्रकारची लयबद्ध शब्दरचना. त्यानंतर लक्षात आलं लघु, लघु नंतर लक्षात आलं गुरु, त्यानंतर लक्षात आलं मात्रा. मात्रा म्हणजे एखाद्या अक्षराचा उच्चार करण्यासाठी लागणारा कालावधी. त्याच्यानंतर आता पुढचा भागाचा जर विचार केला तर ती जी काय पाचवी संकल्पना याच्यामध्ये दिलेली आहे ती काय आहे रे? यती. काय आहे? यती. आता यती म्हणजे काय? तर यती याचा अर्थ असा, मी एक उदाहरण घेतलं, उदाहरण असं आहे पहा, उदाहरण असं आहे, सदा सर्वदा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, योग तुझा तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा. आता पहा बरं का इकडे माझ्याकडे काय होतंय, नीट लक्षात घ्या. सदा सर्वदा थांबलोय, योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणी हीची आता, जय जय रघुवीर समर्थ. भाषेचे प्रकट वाचन करत असताना कळत न कळत आपण थोडं थांबतो, थोडी विश्रांती घेतो. तो विराम, तो जो काही विराम आहे त्या विरामाला यती असे म्हणतात. उदाहरण, धरीला पंढरीचा चोर, धरीला थांबलोय, पंढरीचा चोर म्हणजे प्रकट वाचन करत असताना, करत असताना असताना आपण आपण थोडे थांबतो. आपण काय करतो? आपण थोडे थांबतो, आपण थोडे थांबतो, थांबतो. तो ते थांबणं स्वल्पविरामाने दाखवलं जातं. त्या थांबण्याला, त्या थांबण्याला, त्या थांबण्याला काय म्हणायचं? त्या थांबण्याला, त्या थांबण्याला यती म्हणतात. काय म्हणायचं रे? यती म्हणतात. नीट लक्षात ठेवा.
भाषेचे प्रकट वाचन करत असताना कळत न कळत आपण थोडं थांबतो, त्या थांबण्याला यती म्हणतात. यती झालं. आता सहावी जी काही संकल्पना आहे त्या सहाव्या संकल्पनेचा जर विचार वगैरे केला तर त्याला म्हणायचं यतिभंग. यतिभंग. आता यतिभंग म्हणजे काय, तर मी म्हटलं एक उदाहरण घेतलं, बहु असो सुंदर संपन्न की महान. उदाहरण, बहु असो सुंदर संपन्न की महान, संपन्न की महान, प्रिय अमुचा, प्रिय अमुचा, महाराष्ट्र देश हा, महाराष्ट्र देश हा. पहा, आता या ठिकाणी गाण्याचे आपल्याला नोटेशन काढावं लागतात. नोटेशन म्हणजे सप्तसूर असतात. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, सा रे ग रे ग म प ध नि ध नि सा ध नि सा धरिला पंढरीचा चोर. ज्याप्रमाणे एखादी मूर्ती तिला तडा गेला, भंग पावली. एखादी कप बशी हातातून खाली पडली, तडा गेला, भंग पावली. एखादा मोबाईल आहे, खाली हातातून पडला, डिस्प्लेला तडा गेला, भंग झाला. तशा पद्धतीने गाण्याचे नोटेशन काढताना कळत न कळत शब्द तोडला जातो. शब्दाचं जे काही तुटणं आहे त्याला यतिभंग म्हणतात. शब्दाचे जे तुटणे आहे, तुटणे, शब्दाचे तुटणे याला काय म्हणायचं, याला यतिभंग म्हणतात. काय म्हणायचं रे, यतिभंग म्हणतात. नीट लक्षात ठेवा. पहा, बोलता बोलता हम सब हे सात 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 संकल्पना झाल्या. सात संकल्पना कोणत्या नीट पाहून घ्या. इथं पहा नीट मी काय सांगितलं. वृत्तरचनेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, बरोबर. मग इथं प्रश्न विचारल्यानंतर इथं पहा, जर तुम्हाला हे वृत्तरचना समजून घ्यायची असेल तर ह्या 13 संकल्पना महत्वाच्या होत्या. मग त्याच्यामध्ये पहिली संकल्पना आपण पाहिली. या पहिल्या संकल्पनेचा जर विचार केला, पहिली पाहिली गद्य, दुसरी पाहिली पद्य. तुमच्या आमचा स्वाभाविक बोलण्याला गद्य म्हणतात. गद्यातील विशिष्ट प्रकारची लयबद्ध शब्दरचना म्हणजे पद्य.
लघु, ज्या अक्षरांचा उच्चार ऱ्हस्व होतो त्याला लघु, ज्यांचा उच्चार दीर्घ होतो त्याला गुरु. लघु असेल तर एक मात्रा, एक मात्रा आणि गुरु असेल तर दोन मात्रा दाखवलेल्या आहेत. त्यानंतर यती. यती म्हणजे प्रकट वाचन करत असताना कळत नकळत आपण जे थांबतो त्या थांबण्याला यती म्हणतात. त्यानंतर आहे यतिभंग. शब्दाचं जे तुटणं आहे या तुटण्याला इथं काय झालेलं आहे? यतिभंग झालेला आहे. शब्द काय केलेला आहे? महाराष्ट्र हा शब्द इथं तोडलेला आहे, म्हणून इथं काय झालाय? यतिभंग झालेला आहे. एकूणच मित्रांनो अशा पद्धतीने गद्य, पद्य, लघु, गुरु, मात्रा, यती आणि यतिभंग अशा 7 संकल्पना आज आपण पाहिलेल्या आहेत. पुन्हा भेटूया राहिलेल्या संकल्पना घेऊन. परंतु खरोखरच तुम्हाला जर ह्या संकल्पना समजल्या असतील, माझं शिकवणं तुम्हाला योग्य पद्धतीने आवडत असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुमचे कोणीही इतर मित्र असतील, इतर नातेवाईक असतील, ते जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील तर मेरिटला येण्यासाठी मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे आणि म्हणून तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर भेट द्या. अक्षर मराठी व्याकरण ॲप डाउनलोड करा आणि अतिशय फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये तुम्ही संपूर्ण मराठी व्याकरण पाहू शकता. धन्यवाद. Thank you. Happy thoughts. Thanks.